पश्चिम महाराष्ट्रातील मराठवाड्याच्या हक्काचे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातील पाणी डिसेंबर 2024 अखेरीस तुळजाभवानी मातेच्या चरणी रामदरा प्रकल्पात दाखल होत आहे. त्यानंतर कृष्णेच्या पाणी वितरणाची पुढील आखणी देखील पूर्ण झाली आहे. तुळजापूरचा उमरगा आणि लोहारा तालुक्यातील एकूण 7078 हेक्टर क्षेत्र हक्काचे पाणी पदरात पडल्यामुळे ते सिंचनाखाली येणार आहे. आपण केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला महायुती सरकारने पाठबळ दिल्यामुळे रामदरा ते बोरी एकुरगा या टप्पा क्रमांक 6 मधील पाणी वितरणाच्या कामाला आता वेग आल्याची माहिती आमदार ranajagjitsinha Patil यांनी दिली आहे. कृष्णा खोऱ्यात मराठवाड्याचा 10% भूभाग आहे. त्यामुळे कृष्णा खोऱ्यातील पाण्यावर मराठवाड्याचा न्याय हक्क आहे. माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी कृष्णा खोऱ्यातील मराठवाड्याच्या हक्काचे पाणी मिळावे यासाठी 2001 साली मंत्रिमंडळात महत्त्वपूर्ण निर्णयाला मंजुरी मिळवून घेतली. या कामाची ठामपणे आपण जबाबदारी स्वीकारली, ती आता पूर्णत्वाकडे जात आहे. हक्काच्या 23.66 TMC पाण्यापैकी 7 TMC पाण्याचे काम सध्या सुरू आहे. त्यासाठी महायुती सरकारने 11,726 कोटी रुपयांच्या खर्चास सुधारित प्रशासकीय मान्यता देखील दिली आहे. त्यानुसार सिंदफळ येथील पंपगृहातून डिसेंबर 2024 अखेरीस 2.24 TMC पाणी तुळजाभवानी देवीच्या चरणी घातलेल्या रामदरा तलावात दाखल होत आहे. रामदरा येथून हे पाणी बोरी एकुरगा आणि तेथून बंद पाईपलाईनद्वारे तुळजापूर, लोहारा आणि उमरगा तालुक्यात जाणार आहे. पाणी वितरणाच्या सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाले असून प्राधान्यक्रम मंजूर झाल्यानंतर प्रत्यक्षात सगळी कामे हाती घेण्यात येणार आहे. पाणी वितरणाच्या 6व्या टप्प्यात नव्याने बांधकाम केलेले आणि यापूर्वी असलेल्या एकूण 10 साठवण तलाव आणि बॅरेजेसमध्ये पश्चिम महाराष्ट्रातून आलेले हे पाणी साठवले जाणार आहे. त्यानुसार अस्तित्वात असलेल्या साठवण तलावांची संख्या 8 एवढी असून नव्याने 2 बॅरेजेस तयार करण्यात आले आहेत. तुळजापूर तालुक्यातील 2874 हेक्टर अतिरिक्त सिंचन क्षेत्र कृष्णेच्या या पाण्यामुळे निर्माण होत आहे. तर उमरगा तालुक्यातील 2057 हेक्टर, लोहारा तालुक्यातील 2147 हेक्टर क्षेत्र कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पामुळे ओलिताखाली येणार आहे. जोड कालव्याद्वारे 8 साठवण तलाव आणि 2 बॅरेजेस पर्यंत पाणी वितरण करण्याची आखणी आता पूर्ण झाली आहे. आता या पाण्याचे वितरण कसं होणार ते देखील पाहूया. सिंदफळ येथील पंपगृहातून रामदरा तलावापर्यंत 5वा टप्पा आता पूर्ण झाला आहे. डिसेंबर अखेरीस हे पाणी रामदरा तलावात येऊन पडेल. त्यानंतर पाणी वितरणाच्या 6व्या टप्प्यात तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या 3 तालुक्यातील साधारणतः 7500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यासाठी साधारणपणे 85 किलोमीटर लांबीची पाईपलाईन अंथरण्याचे नियोजन देखील करण्यात आले. रामदरा येथील पंपगृहातून उपसा सिंचन पद्धतीने पाणी उचलून बोरी एकुरगा गावांपर्यंत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला ते नेले जाणार आहे. तेथून गुरुत्वाकर्षणाच्या माध्यमातून तुळजापूरसह लोहारा आणि उमरगा तालुक्यात पाईपलाईनद्वारे हे पाणी वाटेत येणाऱ्या 8 तलाव आणि 2 बॅरेजेसमध्ये भरून घेतले जाणार आहे, ज्यामुळे खर्च देखील कमी लागणार आहे आणि पुढे ते बंद पाईपलाईनद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर देण्याचे प्रस्तावित आहे. त्यामुळे सिंचन क्षमतेत 40% एवढी वाढ होणार आहे. परिणामी सिंचन क्षेत्र 10,000 हेक्टरपर्यंत वाढणार आहे. या 10 स्टोरेज टँकची एकूण क्षमता 2 TMC पेक्षा अधिक असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.